श्री गणेशाय नमः. जय जय रामकृष्ण हरी. मी सौ रत्नमाला श्रीनिवास सपार, सौदामिनी सोसायटी, कोथरूड, पुणे येथे राहते. अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे माझे ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी हस्तलिखित प्रत लिहून पूर्ण झाली. भगवान श्रीकृष्ण आणि संतश्रेष्ठ संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपाआशीर्वादाने ही सेवा पूर्ण झाली. त्यांची अशीच कृपा राहो. श्री ज्ञानेश्वरी लिहिण्यासाठी पुस्तक श्री दत्ताभाऊ चिंचवडे यांच्याकडून प्राप्त झाले. त्यांनी हा अतिशय चांगला उपक्रम सुरू केला आहे. त्यांना खूप खूप धन्यवाद. माझे हस्ताक्षर फारसे चांगले नाही, पण माझे पती यांनी मला प्रोत्साहन दिले. ते म्हणाले, आपला भाव आणि माऊलीवरची भक्ती महत्त्वाची आहे, ग्रंथ लिहून काढ. यामुळे पूर्ण करू शकले. 29 जून 2023 आषाढी एकादशीला लिहिण्यास प्रारंभ केला. चातुर्मास आणि अधिक मास असे 5 महिन्यात संपूर्ण झाले. पण 29 नोव्हेंबर 2023ला ग्रंथ संपन्न झाला. जय जय रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराज की जय. महायोगपीठे तटे भीमरत्ता वरं कुंडलीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग हरी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ॐ नमो आद्याय वेदप्रतिपाद्याय जय जय स्वसंवेद्धा आत्मरूपा देवा तुची गणेशु. श्री ज्ञानेश्वर माऊली की जय.
पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्ये पाहो.
जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूतळी भेटतू या भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये इये दुष्टादुष्ट विजये होआवेजी. तेथ म्हणे विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ज्ञानेश्वर महाराज की जय.